विधानसभा निवडणुकीच्या निकालात राज्यातील सत्ताधारी महायुतीला आधीपेक्षा दणदणीत बहुमतासह सत्ता मिळाली होती. मात्र एक हाती सत्ता मिळाल्यानंतरही महायुतीला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निश्चित करून सरकारचा शपथविधी पार पाडण्यासाठी जवळपास पंधरवडा लागला होता. मात्र तेव्हाही केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे व अजित पवार या दोन उपमुख्यमंत्री अशा तिघांचाच शपथविधी उरकला होता. तर खातेवाटप आणि मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्याबाबत मतभिन्नता असल्यानं मंत्रिमंडळाच्या शपथविधीला आणखी आठवडाभर वेळ लागला. आज अखेर नागपूरमधील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे. फडणवीस यांच्या सरकारमध्ये महायुतीमधील तिन्ही प्रमुख मित्र पक्षातील कोण-कोण नेते मंत्रिपदाची शपथ घेतील, तसेच मागच्या महायुती सरकारमधील कोणकोणत्या मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे हेही निश्चित झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर या मंत्रिमंडळात कोणकोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जात आहे, कुणाचा पत्ता कट झालाय आणि कुणी आपलं स्थान कायम राखलंय याचाच आपण आढावा आज घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला तब्बल 230हून अधिक जागांवर विजय मिळाला आहे. त्यात भाजपाला 132, शिवसेना शिंदे गटाला 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 41 जागांवर यश मिळालं आहे. साहजिकच तिन्ही पक्षांमध्ये मंत्रिपदासाठी प्रचंड चुरस होती. तसेच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनाही मंत्रिपदाबाबत निर्णय घेताना अगदी तारेवरची कसरत करावी लागली. अखेरीस मंत्रिमंडळ विस्तारास काही तास उरले असताना मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या आमदारांची नावं समोर आली आहेत. त्यामध्ये अपेक्षेप्रमाणे सर्वाधिक मंत्री हे भाजपाचे आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेला 12 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 ते 10 मंत्रिपदं मिळतील असं दिसत आहे. मात्र महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून मंत्रिपदाची शपथ घेण्याच्या तयारीत असलेल्या नेत्यांच्या यादीवर नजर टाकल्यास यात काही जुने अनुभवी चेहरे कायम ठेवल्याचं दिसत आहे, तर काही जणांना मात्र डच्चू देण्यात आला असून काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. भाजपाप्रमाणे शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनेही आपल्या नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश करताना अशीच भूमिका घेतल्याचं दिसत आहे. सध्या समोर येत असलेल्या यादीनुसार भाजपाकडून गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, मंगल प्रभात लोढा, अतुल सावे, गणेश नाईक या नेत्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मागची 5 वर्ष राजकीय वनवासात असलेल्या पंकजा मुंडे याही पुन्हा मंत्री होणार आहेत. त्याशिवाय भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार, जयकुमार रावल, नितेश राणे, शिवेंद्रसिंह भोसले, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, माधुरी मिसाळ, संजय सावकारे, आकाश फुंडकर, अशोक उईके आणि जयकुमार गोरे या नव्या चेहऱ्यांचाही मंत्रिमंडळात समावेश केला जाणार आहे. तर ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांच्यासह सुरेश खाडे यांचा या मंत्रिमंडळात समावेश न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पैकी रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजपाच्या संघटनेत प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची नावंही समोर आली आहेत.
त्यामध्ये उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, संजय राठोड, दादा भुसे या जुन्या चेहऱ्यांचा समावेश आहे. तर प्रताप सरनाईक, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, योगेश कदम, आशिष जयस्वाल आणि प्रकाश आबिटकर हेही मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं निश्चित झालं आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्री असलेल्या दीपक केसरकर, अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांचा मात्र या सरकारमधून पत्ता कट झाला आहे. शिंदेच्या शिवसेनेप्रमाणेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही मंत्रिमंडळातील सदस्यांची निवड करताना काही फेरबदल करण्यात आले आहेत. समोर आलेल्या यादीनुसार अजित पवार गटाकडून आधीच्या सरकारमधील आदिती तटकरे, हसन मुश्रीफ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. तर बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, नरहरी झिरवाळ, मकरंदाबा पाटील आणि इंद्रनील नाईक या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. तर आधीच्या सरकारमधील छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम यांना अजित पवार गटाकडून वगळण्यात आलं आहे. आता वरील नावांवर नजर टाकली असता महायुतीमधील तिन्ही पक्षांनी आगामी निवडणुका आणि पुढच्या काळातील पक्षांची वाटचाल याचा विचार करून मंत्रिपदासाठीचे उमेदवार निवडल्याचं दिसत आहे. त्यात भाजपाने रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या बड्या नेत्याला मंत्रिपद न देता संघटनेची जबाबदारी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि 2029 मधील निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून घेतला असावा अशी शक्यता आहे. त्याचवेळी नितेश राणेंसारख्या कट्टर हिंदुत्ववादी फायरब्रँड नेत्याचा मंत्रिमंडळात समावेश करून भाजपाने राज्यात पुढच्या काळात आक्रमक हिंदुत्वाच्या लाईनवरून जाण्याचे पक्के केल्याचं दिसत आहे. याशिवाय आकाश फुंडकर, जयकुमार गोरे, शिवेंद्रराजे भोसले, आशिष शेलार या नेत्यांना मंत्रिपदी संधी देऊन त्या त्या भागातील पक्ष संघटन बळकट करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मंत्रिमंडळातील सदस्यांची निवड करताना भाजपाने फार धक्कादायक निर्णय घेतल्याचं दिसत नाही. भाजपाकडून सुरेश खाडे आणि विजयकुमार गावित या आधीच्या मंत्रिमंडळातील नेत्यांना संधी नाकारली गेली आहे. त्यामुळे त्यांच्या ज्येष्ठत्वाचा विचार करून पक्ष त्यांना कोणती संधी देतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेत मात्र या मंत्रिमंडळ विस्तारावरून मोठ्या प्रमाणात उलथापालथ झाल्याचं दिसत आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्रिपदी असलेल्या दीपक केसरकर, अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत या बड्या चेहऱ्यांना संधी नाकारली आहे. त्यापैकी अब्दुल सत्तार हे मंत्रिपदाच्या कारकिर्दी दरम्यान कमालीचे वादग्रस्त ठरले होते. तसेच त्यांना मंत्रिपद देण्यास भाजपाचाही विरोध होता, त्यामुळे त्यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. तानाजी सावंत हेही त्यांच्या काही विधानांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. तसेच विरोधकांनी घोटाळ्याच्या आरोपांवरूनही त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. ती बाब त्यांच्या विरोधात गेली असण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटातील प्रमुख नेते असलेल्या दीपक केसरकर यांचाही मंत्रिमंडळामधून पत्ता कट झाला आहे.
कदाचित कोकणातून भरत गोगावले आणि योगेश कदम या नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची असल्याने त्याचा फटका दीपक केसरकर यांना बसला असण्याची शक्यता आहे. त्याशिवाय भाजपामधूनही त्यांच्या नावाबाबत प्रतिकूल मतं आल्यानं केसरकर यांची मंत्रिपदाची संधी हुकली असण्याची शक्यता आहे. आता अजित पवार गटाचा विचार करायचा झाल्यास अजितदादांनी आपल्या पक्षाकडून बरीच नावं समोर आणली आहेत. त्यात बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, मकरंदाबा पाटील आणि इंद्रनील नाईक या नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे. पक्षाची भविष्यातील बांधणी विचारात घेऊन अजित पवार यांनी हे पाऊल उचललं आहे. तर छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील आणि धर्मराव बाबा आत्राम यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानं आता अजित पवार हे त्यांची नाराजी कशा प्रकारे दूर करतील किंवा त्यांचं कशा प्रकारे पुनर्वसन करतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान शपथविधीला काही वेळ शिल्लक असतानाच अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या कोट्यामधून देण्यात आलेल्या मंत्रिपदांबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी राष्ट्रवादीकडून काही मंत्री हे 2.5 वर्षांसाठी मंत्री असतील, त्यानंतर नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल असं सांगितलं आहे. त्यामुळे या माध्यमातून अजित पवार हे पक्षांतर्गत नाराजी थोपवण्यात यशस्वी ठरतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी महायुतीला करावी लागलेली कसरत पाहता आपापल्या पक्षांमधील नाराजांची समजूत काढताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नाकी नऊ येण्याची शक्यता आहे. तसेच या विस्तारानंतर नव्या मंत्रिमंडळाचे सूर कसे जुळतात यावर या सरकारची वाटचाल अवलंबून असेल. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.